ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. म्हणूनच महाराष्ट्राचे उभरते माध्यम समूह दैनिक राष्ट्र सह्याद्रीच्या वतीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात महिलांसाठी हिरकणी महिला मंच हे खुले व्यासपीठ सुरू करण्यात येत आहे, ज्याला सुरुवातीपासूनच प्रचंड असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. या मंचसाठी सदस्य नोंदणी सुरू झाली आहे. आपणही हिरकणी मंचच्या सदस्य बना. Rashtra Sahyadri हिरकणी महिला मंचच्या सदस्यांसाठी हळदी कुंकू, लकी ड्रॉ, विविध स्पर्धा, हॉलिडे फन, सहल, कलाकुसर उपक्रम आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील वर्षभरात वेळोवेळी आयोजित केले जाणार आहेत. सदस्य नोंदणीचे वार्षिक शुल्क फक्त शंभर रुपये. Rashtra Sahyadri हिरकणी महिला मंचच्या सदस्य होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ऑनलाईन अर्ज भरून सदस्य व्हा. सहभागी महिलांना मिळणार ओळखपत्र आणि प्रत्येक कार्यक्रमांमध्ये मोफत प्रवेश. अधिक माहितीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव साठ सव्वीस ब्याऐंशी साठ किंवा सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य वीस बावीस.